इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरातील विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना जेलरोड पोलिसांनी जेरबंद केले. चोरटे चोरी केलेल्या दुचाकीचे पार्ट विक्री करत होते. त्यांच्याकडून चोरी केलेल्या 9 मोटरसायकली हस्तगत केल्या. अयान उर्फ वडाव सायपन मुछाले वय 19 व आसिफ मोहम्मद हुसेन बडेपीर वय 18, दोघे राहणार मुस्लिम पाचापेठ, इक्बाल फॅशन जवळ, सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे आहेत. सोलापूर शहरात होत असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी साथी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार माहिती घेत असताना जेलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाला दोघे चोरटे चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचला असता संशयित दोघे दुचाकीसह मिळून आले. त्यांच्याजवळील दुचाकीला नंबर प्लेट नव्हती. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. हिंदू स्मशानभूमी येथील झाडाझुडपांमध्ये मोटारसायकलचे स्पेअर पार्ट्स काढून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवल्याचे दिसून आले. ही कारवाई पोलीस आयुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे व त्यांच्या पथकाने पार पाडली.
जेलरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण 9 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. हे दोन्ही गुन्हेगार इतके दिवस 18 वर्ष पूर्ण नसल्यामुळे जुवेनाईल होते. त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं. या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं. त्यावरून चोरीच्या गुन्ह्यात ते आरोपी होते. परंतु आता त्यांना काही दिवसापूर्वी 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून त्यांच्याकडून एकूण 9 मोटरसायकली जेल रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे.
या समेत दुसरं काय गुन्हा उघड झाला मद्य विक्रीचा?
हो, मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा याची तस्करी करण्यासाठी घेऊन जात असताना जेलरोडच्या गुन्हे शोध पथकाने रेड केल्यावरून एक देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारची दारू त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे.